शिवूर येथील काकोळा वस्ती येथील अंगणवाडी केंद्रात वारंवार सापाच्या कातीन आढळत असल्याने या अंगणवाडीत सापांचा वावर असल्याच्या भीतीने बालकांसह अंगणवाडी सेविका व मदतनीस जीव मुठीत धरून दररोज सेवा देत आहेत. अंगणवाडीसाठी स्वतःची इमारत नसल्याने जुन्या वस्ती शाळेच्या खोलीत ही अंगणवाडी भरते. या इमारतीला दरवाजाच्या पटीतून किंवा भिंतीला तडे गेल्याने तेथून साप प्रवेश करत असावेत. यामुळे या खोलीत सतत सापाच्या कातीन आढळत आहेत. बुधवारी तारीख 15 रोजी सकाळी अंगणवाडी केंद्र उघडले असता पत्र्याच्या छताला पुन्हा एकदा 3 फूट लांबीची काती लोंबकळलेल्या अवस्थेत आढळून आली. यामुळे बालकामध्ये एकच भीती पसरली. ही अंगणवाडी रस्त्यालगत ओसाड जागेवर असल्याने येथे सापांचा कायमच वावर असतो, असे या परिसरातील नागरिकांचे म्हणणे आहे. यामुळे या अंगणवाडीत बालके पाठवण्यात पालक धजावत नाहीत. अंगणवाडीत येणाऱ्या बालकांची संख्या कमी झाल्याने अंगणवाडीकरिता स्वतःची इमारत देण्याची मागणी अंगणवाडी सेविका मंगल पांडव यांनी केली.
अंगणवाडी कार्यकर्ती, शिवरांतर्गत काकोळा वस्ती, मंगल पांडव. माझ्या अंगणवाडीत सतत सापांचा वावर आहे. मला आणि बालकांना जीव मुठीत ठेवून इथं राहावे लागतात. सतत सापाच्या सानिध्यात राहून किती दिवस राहायचे, यावर प्रशासनाने विचार केला पाहिजे. उद्या जर मुलांना कमी जास्त झाले तर याला जबाबदार कोण? सतत 3-4 महिन्यापासून हा सापांचा वावर अंगणवाडीत चालू आहे. कातीन टाकून जातात आणि सतत सापांचे बारीक बारीक पिल्लं निघतात. मुलं खाली पत्र्याच्या खाली जेवण करत राहतात. मुलांचं लक्ष जातं, घाबरतात. त्याच्यामुळे माझ्या अंगणवाडीतली मुलांची संख्या पण कमी झालेली आहे. सतत या सापांच्या वावरामुळे प्रशासनाने यावर लक्ष द्यावे. आम्हाला अंगणवाडीची इमारत नाही, ती योग्य ठिकाणी बनवायला हवी. प्रशासनाने याची दखल घ्यावी.